नमस्कार बंधू आणि भगिनींनो, सनातन हा शब्द संस्कृतमध्ये शाश्वत आणि कधीही न संपणारे या अर्थाने वापरला जातो. म्हणून आपण सनातन धर्म जेव्हा म्हणतो तेव्हा तो शाश्वत धर्म जो अनादिकाळापासून आहे व अनंत काळापर्यंत राहील असा त्याचा अर्थ होतो. महाभारत युद्धाच्या पहिल्या दिवशी जेव्हा अर्जुनाने आपल्या कुटुंबातील व्यक्तींबरोबर मी युद्ध कसे करू असा प्रश्न श्रीकृष्णाला विचारला आणि गांडीव धनुष्य खाली ठेवले. श्रीकृष्णाने त्याला उपदेश देताना महाभारत पर्व अध्याय 23 ते 40 म्हणजेच भगवद्गीतेमध्ये कर्म म्हणजे काय यावर प्रकाश टाकला आहे. भगवान श्रीकृष्णाने कुठेही हिंदू धर्म हा शब्द वापरलेला नाही. त्या काळात हिंदू हा शब्द अस्तित्वातच नव्हता. तेव्हा फक्त सनातन धर्म हा शब्द वापरला जात होता. मग हा हिंदू शब्द आला कुठून? परकीय, विशेषतः ग्रीक लोकांनी सिंधू नदीच्या पलीकडील लोकांना सिंधू संस्कृती असे म्हणायला सुरुवात केली. या सिंधू संस्कृतीचा अपभ्रंश होऊन त्याऐवजी हिंदू संस्कृती म्हणायला सुरुवात केली. त्यातूनच हा हिंदू संस्कृतीच्या ऐवजी हिंदू धर्म शब्द प्रचलित झाला. गीतेतील भगवान श्रीकृष्ण व अर्जुन यांचा संवाद हेच सनातन धर्माचं मुख्य तत्त्वज्ञान आहे. गीतेत स्वधर्म, सनातन धर्म, योग, भक्ती, कर्म, ज्ञान आणि मोक्ष हे असे शब्द वापरलेले आहेत. पण हिंदू हा शब्द कुठेही आलेला नाही. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, प्रत्येक जीवाने स्वधर्माचे पालन करून कर्मयोग, ज्ञानयोग व भक्तियोगाच्या मार्गाने परमात्म्याशी तादात्म्य रूप म्हणजेच एकरूप होऊन आपला मोक्ष साधून घ्यावा. सनातन धर्म म्हणजे कोण? सनातन धर्म स्थापन करणारे कोण? मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु व वसिष्ठ हे 7 ऋषी, हे सनातन ऋषी. यांनाच आपण सनातन सप्तर्षी देखील म्हणतो. यांनी वेदज्ञान ब्रह्मदेवाकडून प्राप्त करून पृथ्वीवर धर्म आणि संस्कृतीची स्थापना केली. सनातन ऋषी म्हणजे केवळ एक व्यक्ती नसून अखंड ऋषी परंपरेचं एक प्रतीक आहे. शरीर बदलतं पण ज्ञानाचा प्रवाह अखंड राहतो. आत्मा शाश्वत आहे. आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेतो. वेद हे अपौरुषीय म्हणजेच मानवाने रचलेले नाहीत, ते शाश्वत आहेत. ब्रह्मदेवाच्या श्वासातून प्रगट झालेले ज्ञान म्हणजेच वेद होय. वेदांचा संग्रह करून विभागणी करणारे महर्षी व्यास म्हणजेच कृष्ण द्वैपायन व्यास यांनी वेदांची विभागणी केलेली आहे. ती कशी? ऋग्वेदामध्ये ऋचा आणि स्तोत्रे, यात इंद्र, अग्नी, वायू अन्य देवतांचे स्तोत्र आहेत. यजुर्वेद यज्ञातील मंत्र आणि क्रियाविधी. सामवेद संगीतमय ऋचा स्वरूपात. अथर्ववेद उपासना, आरोग्य, औषधोपचार, गृहसंरक्षण ही विभागणी करताना महर्षी व्यासांनी आपल्या गणपती बाप्पाचेही साह्य घेतलेले आहे. हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. सनातन धर्म हा कोणत्याही एका कालखंडापुरता मर्यादित नसून अनादी आणि अनंत आहे. तो बदलत्या युगानुसार नवनव्या रूपात प्रगट होतो, पण त्याचा पाया एकच आहे: धर्म, कर्म, योग, भक्ती आणि ज्ञान व मोक्ष. म्हणूनच आपण स्वतःचे स्वधर्म पालन करून सनातन धर्म, सनातन मार्गावर चाललो तर खरा आत्मिक उन्नतीचा मार्ग खुला होईल. धन्यवाद.